जांबरे येथे पट्टेरी वाघाच्या हल्ल्यात दोन म्हैशी ठार. चंदगड तालुक्यातील जांबरे येथील तुकाराम गावडे जनावरांना घेऊन जंगलात चरण्यासाठी गेले असता पट्टेरी वाघाने अचानक हल्ला केल्याने एक दुभती म्हैस व एक रेडी अशा दोन जनावरांवर हल्ला केला. यात दोन म्हैशींचा मृत्यू झालाय.
जांभरे गावालगतच हंगाम प्लॉट नावाच्या सर्वे नंबरात तुकाराम गावडे सकाळच्या सत्रात आपल्या म्हशींना चारण्यासाठी गेले होते. दुपारी 3च्या सुमारास अगदी समोरच मोठा पटेरी वाघाने 3 वर्षाच्या रेडीवर हल्ला केला. हे पाहून तुकाराम गावडे घाबरून गेले. आरडाओरडा केल्यानंतर वाघाने रेडीला सोडलं व निघून गेला. जखमी झालेल्या जनावराकडे बघतच त्याच ठिकाणी तुकाराम गावडे थांबले. तोपर्यंत दुभती म्हैस बाजूला गेली होती. तेव्हा पुन्हा वाघाने येऊन म्हैशीवर हल्ला केला व तिलाही ठार मारलं. भेदरलेल्या अवस्थेत असलेले तुकाराम यांनी आरडाओरडा केल्यानंतर परिसरातील काही युवक जमा झाले. गावचे पोलीस पाटील जानकू पाटील यांनीही गोष्टीची माहिती वनविभागाला दिली. दुभत्या जनावरांवर हल्ला करून वाघाने ठार मारल्याने 1.5 लाख रुपयांचं नुकसान तुकाराम गावडे यांचं झालं आहे. जांबरे, वाघोत्रे या परिसरात वाघ असल्याचं यापूर्वी अनेकदा सिद्ध झालं आहे. यापूर्वीही हेरे गावाशेजारी गेल्या 2 महिन्याच्या अगोदर अशाच प्रकारे 2 म्हशींचा फडशा पट्टेरी वाघाने पाडला होता. वारंवार या घडणाऱ्या गोष्टीमुळे परिसरात दहशतीचं वातावरण पसरलं आहे. सोमवारी दुपारी 3 वाजता वन विभागाचे अधिकारी पंचनामे करता आले असल्याची माहिती देण्यात आली. गावातील नागरिकांनी नुकसान भरपाई देऊन सहकार्य करावं अशी मागणी वन विभागाकडे केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.